दोड़के भाव साठ रुपये साठ रुपये टमाटो भाव आठ रुपये लाल टमाटो आठ रुपए सोलह सोलह रुपये भेडी भाऊ साठ रुपए वांग भाऊ पास रुपये भाव साठ रुपए का चवली भाऊ चालीस रुपये भिंडी भाव साठ रुपये सफ़ेद काकड़ी भाव पस्तीस रुपये टमाटो भाऊ वी वीपे टमाटो भाव भाऊ पंद्रह डागर भाव पंद्रह टमाटो भाव पंच रुपए टुकड़ा फरसी भाव पंचावन रुपये मिर्ची भाव पस्तीस रुपये पस्तीस रुपये किलो मिर्ची दूधी भाव तीस रुपये मिर्ची भाव पस्तीस रुपये पस्तीस रुपये मिर्ची बदला दू तीस रुपये दड़का भाव साठ रुपये साठ रुपये किलो दड़का टमाटो भाव पस्तीस रुपये काकड़ा भाव पस्तीस रुपये एक नंबर काकड़े पस्तीस रुपये भाव फ्लावर भाव बावीस रुपये काकड़ी भाव पस्तीस रुपये नमस्कार काय गेले भाले मजा काय घ्यायला कोथिंबीरी तीस ते पस्तीस रुपये तीस ते पस्तीसच्या तशी एक आवाज कमी होते मोठ्या वीस टक्के तीस टक्के कोथिंबीरी पस्तीस गेली पण मॅक्सिमम बत्तीस रुपये रेंज झालेली आहे तीस ची रेंज आहे सांग ती वीस ते पंचवीस रुपये वीस ते पंचवीस मेथ्या हो पालक दहा ते पंधरा रुपये पालक दहा ते पंधरा मुळा जो हडप सर आपल्याकडे येतो तो पंधरा रुपये केला बाकीचा बारा तेरा रुपये झाला आहे शापू पंधरा ते वीस रुपये आणि पुदिना दहा रुपये कडीपत्ता दहा रुपये आवक आज दाण्याची पण भरपूर होती आणि गिरायक पण भरपूर होतं आता आपले दामारीचे शेतकरी आहे बंटी शेठ कापरे यांचा दाना एक नऊशे ऐंशी गड्डी होती सगळा दाना आपण बत्तीस रुपये भाव पावतील बत्तीस रुपये गेला शेतकरी ह्या रेटमध्ये समाधानी आहे आणि असेच बाजार राहिले पाहिजे कारण शेतकऱ्याचं आता सध्या पावसामुळं कांद्याची परिस्थिती थोडी क्रिटिकल झालेली आहे धन्यमुळं आज ह्या भाजीपाल्याचे बाजार जर असे राहिले तर परवडेल पुढं बाकी